नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बहुजन नवक्रांती सेनाच्या वतीने क्रांती चौक येथे हल्लाबोल तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग जालना वर्ग चार परिमंडळाची बोगस भरतीची चौकशी व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशीची मागणी करण्यात आली. यावेळी रावसाहेब खाडे, प्रमोद कांबळे, राजेश कांबळे, अण्णा खाडे यांची उपस्थिती होती.
एस एस भगत यांची चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे होत कसं नाही? झालीच पाहिजे. अरे होत कसं नाही? झालीच पाहिजे. अरे बोल दलितचा हल्ला बोल. अरे लाठी लेके हल्ला बोल. अरे शिवरा लेके हल्ला बोल. बोल मेरे भाईना हल्ला बोल. अरे जातीवाद पर हल्ला बोल. पूंजीवाद पर हल्ला बोल. बोल मेरे भैया हल्ला बोल. जातीवाद पर हल्ला बोल. येरेकर आणि एस एस भगत यांची बदली झालीच पाहिजे. एस एस भगत आणि येरेकरांची बदली झालीच पाहिजे. अरे होत कसं नाही? झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज.
बहुजन नवक्रांती सेनेचा, बहुजन नवक्रांती सेनेचा. एस एस भगत यांची बदली एस एस भगत यांची बदली एस एस भगत आणि येरेकर यांची चौकशी एस एस भगत आणि येरेकर यांची चौकशी अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे.
अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे.
बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, लाठी लेके अरे चाकू लेके अरे छुरी लेके अरे तलवार लेके बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हल्ला बोल. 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 विजय असो. विजय असो. विजय असो. विजय.
केले तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
मी रावसाहेब खाडे, बहुजन नवक्रांती सेना मराठवाडा अध्यक्ष. सामाजिक बांधकाम विभागाच्या नोकर भरतीमध्ये जो गैरकारभार झालेला आहे त्याची चौकशी व्हावी असं पत्र आम्ही सामाजिक बांधकाम मंत्री यांना दिलेलं होतं. त्यानुसार चौकशी तर झाली, पण त्यामध्ये लिपिक यांना निलंबित करण्यात आलं. आता खरं पाहिलं तर नोकर भरती करताना लिपिकाचा त्याचा का त्याच्यामध्ये काही संबंध नसतो.
कारण हे सर्व काम अधिकाऱ्याच्या वतीने होत असतं. त्यामुळे लिपिकाला निलंबित करण्यापेक्षा या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि एस एस भगत इथे दोन हजार सोळापासून आहेत, तर त्यांची बदली का होत नाही? कारण प्रमोशन जरी होत असले तरी या विभागातून दुसऱ्या विभागात त्यांची बदली झाली पाहिजे. इथे त्यांना कंप्लीट नऊ वर्ष होत आलेले आहेत. हीच आमची प्र-, प्रमुख मागणी आहे. आणि जे नोकर भरतीचा घोटाळा झालेला आहे त्याच्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण चौकशी झाली पाहिजे.
हा, तुम्ही येरेकरचा पण विषय काढला, काय त्यांच्या मागण्या, काय विषय?
विषय येरेकरचा असा वैयक्तिक आमचा कुठलाही हेतू नाही, परंतु नोकर भरतीमध्ये जेव्हा ते पश्चिम विभागाला होते, आ, त्यांच्या वतीनं चौकशी चालू होती. चौकशीमध्ये काय निष्पन्न झालं त्यांनी हे खुलेपणानं सांगावं आणि लि-, लिपिक हिवाळे आणि कोण असतील जबाबदार कर्मचारी अधिकारी त्या सगळ्यांनाच त्यांनी निलंबित करावं. जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी सर्वांना निलंबित करावं, कारण चौकशीमध्ये कुठल्याही एका, अ, कामगाराचा कर्मचाऱ्याचा हात नसतो, यांची एक साखळी असते, म्हणून त्या साखळीची पूर्ण चौकशी झाली पाहिजे.
आपलं नाव?
रावसाहेब खाडे, बहुजन नवक्रांती सेना मराठवाडा अध्यक्ष.